नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. संपूर्ण Maharashtra त 26, 27 आणि 28 जूनला कसं हवामान असणार आहे, कोणत्या भागात पाऊस होण्याची शक्यता असणार आहे आणि कोणत्या भागात नेमकं पाऊस होण्याची शक्यता कमी दिसत आहे, या संदर्भातले अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय राज्यामध्ये पाऊस वाढणार आहे का किंवा पुढील 24 तासांमध्ये काय पावसाची नेमकी स्थिती असणार आहे, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर आपण सध्याच्या काळातले हवामान प्रणाली तुम्हाला सांगितल्या तर राजस्थानचं सेंट्रल भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, दक्षिण राजस्थानच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, एक सायक्लोनिक सर्क्युलेशन मध्य प्रदेशवर आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा बिहारच्या भागापर्यंत येत आहे. एक ऑफशोअर ट्रफ बनलेली आहे Maharashtra पासून केरळच्या भागापर्यंत. या व्यतिरिक्त आपला देशामध्ये सध्या हवामान प्रणाली सक्रिय आपल्याला दिसत नाही आहेत. आपण पाहू शकता Maharashtra मध्ये सध्या ढगाळ वातावरण कमी झालेलं आहे आणि अनेक तालुक्यांमध्ये मागील 24 तासात पावसाचा जोरसुद्धा कमी झालेला आहे. राज्यामध्ये पुढील 24 तासांमध्ये पावसाचा जोर कमीच असणार आहे. काही तालुक्यात स्थानिक वातावरण तयार होऊन विजेच्या कडकडाटासोबत काही वेळासाठी जोरदार पावसाच्या सरी पाहायला भेटू शकतात, पण राज्यात पुढील 24 तासांनंतर पावसाळी स्थिती वाढणार आहे आणि काही भागात पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होऊ शकते. जर आपण न्यूमरिक डेटा मॉडेल 26 तारखेचा बघितलं तर यामध्ये तुम्ही पाहू शकता राज्यामध्ये पावसाचा जोर कमी दिसत आहे. आज विदर्भात काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागात काही ठिकाणी आज पाऊस होण्याची शक्यता आहे. गडचिरोलीच्या भागात आज पाऊस होऊ शकते. नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. पण हा पाऊस असं नाही आहे की सर्वच भागामध्ये पडणार आहे, सर्वत्र पाऊस होण्याची शक्यता कमी आहे. छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिकच्या भागातही एक दोन ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होण्याची शक्यता, एक दोन ठिकाणी जोरदार पाऊससुद्धा होऊ शकते काही वेळासाठी. तसंच इकडे पुणे तसंच सातारा, कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भागात या जोरदार पाऊस होऊ शकते. बाकी कोकण किनारपट्टीमध्ये आज मुसळधार पाऊस होऊ शकते. मुंबई, इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पावसाचा जोर ओसरणार नाही आहे. या भागात मुसळधार पावसाची शक्यता पुढील 24 तासांमध्ये दिसत आहे आणि मागील 24 तासातही अनेक ठिकाणी कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्याच्या भागामध्ये पाऊस झालेला आहे. तसंच आपण जर येणाऱ्या 48 तासाबद्दलची स्थिती दाखवली तुम्हाला तर आपण पाहू शकता स्पष्ट रूपात राज्यामध्ये पावसाचा जोर काहीसा आपल्याला वाढताना दिसणार आहे. गोंदिया, भंडारा तसंच इकडे गडचिरोली आणि चंद्रपूरच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. हळूहळू नागपूर, वर्धा, अमरावतीच्या भागांमध्येही पावसाचा जोर वाढणार आहे आणि लवकरच विदर्भ अनेक जिल्ह्यांमध्ये आणि इकडे मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक तालुक्यांमध्ये पावसाचा जोर आपल्याला परत वाढताना दिसणार आहे.
27 तारखेला अशी स्थिती असणार आहे. 28 तारखेपासून स्थिती बदलणार आहे. इकडे कोकण किनारपट्टीमध्ये पावसामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा बदल दिसत नाही आहे, मुसळधार पाऊस होणार आहे. तसंच आपण पाहू शकता 28 तारखेपासून राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि मध्य Maharashtra तील अनेक भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि याच काळात इकडे कोकण किनारपट्टीमध्ये रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये जबरदस्त मुसळधार पाऊस होऊ शकते. ट्रिपल डिजिटमध्ये काही जिल्ह्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी राज्यामध्ये चांगलं वातावरण पावसाचं तयार होऊ शकते. काही भागात मुसळधार पाऊससुद्धा पाहायला भेटू शकते. येणाऱ्या 28 तारखेपासून अशी स्थिती आपल्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. जर आपण 29 तारखेचा अंदाजा बघितला तर तुम्ही पाहू शकता 29 तारखेला उत्तर मध्य Maharashtra आणि विदर्भात काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर असणार आहे, पण हा पाऊस सर्वत्र पडणार आहे अशी शक्यता कमी दिसत आहे. कोकण किनारपट्टीचा भाग सोडला तर अंतर्गत भागामध्ये पावसाची शक्यता आहे, पण हा पाऊस सर्वत्र पडणार आहे याची शक्यता खूप जास्त कमी आहे. मित्रांनो, पुढील 24 तासांमध्ये राज्यात काय स्थिती नेमकी पावसाची असणार आहे या संदर्भातला मी जर तुम्हाला डिटेलमध्ये अंदाजा दिला तर यामध्ये आपण पाहू शकता नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे, पण ज्या भागामध्ये पडणार आहे काही वेळासाठी जोरदार पावसाची शक्यता या भागांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत दिसणार आहे. तसंच आपण जर विदर्भाचा भाग बघितला तर विदर्भामध्ये गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अकोला, बुलढाणा, तसंच वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर या संपूर्ण भागामध्ये तुरळक ठिकाणी आयसोलेटेड पॅचेसमध्ये ढगं तयार होऊन काही वेळासाठी काही जिल्ह्यांमध्ये, काही तालुक्यांमध्ये जोरदार पावसाची हजेरी पाहायला भेटू शकते. काल नागपूरच्या भागामध्ये एक वेगळी स्थिती पाहायला भेटली. काही भागांमध्ये पाऊस झाला, जोरदार पावसाची हजेरी लागली आहे. एक तास सतत पाऊस झालेला आहे काही भागांमध्ये, पण काही भागात प्रामुख्याने हवामान कोरडं पाहायला भेटलं आहे. तशी स्थिती आपल्याला संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये पाहायला भेटणार आहे. मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे. तसंच आपण जर मराठवाड्याचा भाग बघितला तर मराठवाड्यामध्ये नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगरातील दक्षिण भाग, नगर, पुण्यातील पश्चिम भाग आणि पूर्वी भाग दोन्हीही, तसंच सातारा, सोलापूर, धाराशिव याचा आसपास काही ठिकाणी स्थानिक वातावरण जर तयार झालं तर या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागात पाऊस पडणार आणि काही भागात कोरडे वातावरण पाहायला भेटणार आहे. बाकी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता, मुसळधार ते अतिशय जबरदस्त मुसळधार पावसाची शक्यता इकडे कोकण किनारपट्टीमध्ये असणार आहे. सिंधुदुर्ग घाटमाथ्याचा भाग, तसंच ठाण्यातील घाटमाथ्याचा भाग, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात मुसळधार ते काही ठिकाणी अतिशय जबरदस्त मुसळधार पावसाची हजेरी पाहायला भेटू शकते. बाकी कोल्हापूर, सांगली आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये तुरळक ठिकाणी आयसोलेटेड पॅचेसमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण पाहायला भेटणार आहे पुढील 24 तासांमध्ये. एकंदरीतच पुढील 24 तासात राज्यामध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे आणि मग नंतर हळूहळू पावसाचा जोर वाढणार, परत कमी होणार, परत वाढणार अशी शक्यता राज्यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये कमी होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.